हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज मी तुमच्या समोर मी काहीतरी रिव्ह्यू दाखवणार आहे, जे की मी माझ्या Art' Related काही गोष्टी मी ऑनलाईन घेतल्या होत्या. तर वाटलं की तुमच्यापुढे त्याचा रिव्ह्यू घेऊन यावा. तर तुम्हाला दिसत असणार मी कसला रिव्ह्यू देणार आहे. तर मी दोन स्केचबुक घेतल्या होत्या आणि एक स्केच पेनचे मी बॉक्स घेतलं होतं. तर ते तुम्हाला दिसतच असणार. तर ते मला खूप रिजनेबल प्राईजमध्ये मिळाले आहे आणि ते मला कालच पार्सल झालं आणि मी ते ट्राय केलं तर हे मला खूप छान म्हणजे खूप छान वाटले ते. म्हणजे जे तुम्हाला स्केच पेन दिसले त्याचे मला एकूण बारा पीस मिळाले आहे आणि ते दोन शेडमध्ये मिळाले आहे, जे की तुम्हाला दिसत असणार. एक मार्कल स्केच पेनमध्ये भेटले आहे आणि एक बारीक लायनरमध्ये भेटले आहे, म्हणजे दोन साईडनी शेड आहे ते. तर मी ते काढूनसुद्धा दाखवणार आहे. त्याची ड्रॉइंग पण मी काढली आहे आणि ड्रॉइंग पण खूप सुंदर आणि खूप छान आली आहे. आणि जे तुम्ही स्केचबुकचे जे पेज बघणार तेही खूप छान आहे, जाड आहे, अजिबात पातळ कुठून नाही ना कुठून फाटलेलं मला मिळाले आहे. तर स्केच पेन जे तुम्ही बघू शकता, एक साईड मला जाड रेशोची आहे आणि एक साईड मला बारीक रेशोची आहे. म्हणजे तुम्ही एका साईडने ड्रॉइंगसुद्धा करू शकता आणि ड्रॉइंग केल्यावर तुम्ही स्केच पेनने ते कलरसुद्धा करू शकताय. तर असे मला दोन शेडमध्ये ते स्केच पेन मिळाले आणि सगळे स्केच पेन हे खूप छान आले आहे, कुठूनसुद्धा ते खराब मला मिळाले नाही आहे. तर हे जे मला मी ऑर्डर केले होते ते मी मीशोवरून ऑर्डर केलेले आहे आणि खूप रिजनेबल प्राईजमध्ये मला ह्या दोन गोष्टी मिळाल्या आहे. तर मी त्याच्याच आज रिज रिव्ह्यू तुमच्यापर्यंत घेऊन आले आहे. तर ड्रॉइंगमध्ये बघा मी एक खूप छान डॉल काढली आहे, जे की तुम्हाला वाटणार नाही की ती मी काढली आहे, असं वाटणार की ते स्टिकर वगैरे आहे बुवा त्या नोटबुकला. तर ते स्टिकर अजिबात नाही, मी ते याच्यानेच काढले आहे, जे की तुम्ही बघत असणार आहे स्केच पेननी. ना आता मी त्याच्यात मी कलर भरणार आहे. तर कलरसुद्धा खूप सुंदर भरल्या गेले आहे आणि खूप छान दिसत आहे ती. तर आता मी जे ही माझे माझे मागचे खूप रिलेट रिलेटेड मी जी गोष्टी घेतल्या पण त्याच्या मी रिव्ह्यू काही घेऊन आली नव्हती, त्याचे व्हिडिओ खूप आहे माझ्याकडे. तर मी तर Art' Related ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार, त्याचा रिव्ह्यू. जर तुम्हाला हे बाय करायचे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर मला मेसेज करा. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला भेटूया आता एका नवीन व्हिडिओसोबत. आजच्या पुरतं एवढंच. चला बाय अँड टेक केअर.